तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दौऱ्यात एक भन्नाट किस्सा घडला. नेहमी गंभीर शैलीमध्ये भाषण करणारे अजित पवार त्यांची एक वेगळी स्टाईल हे बघायला मिळाली. हा अंदाज त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पसंतीस उतरतोय. वर्ध्यातील अजितदादांचा संवाद आणि या संवादावर सध्या चांगल्याच चर्चा सुरू झालेल्या आहेत. राष्ट्रवादीच्या पक्षप्रवेश कार्यक्रमानंतर दादा सहकार नेते सुधीर कोठारी यांच्या घरी जेवणासाठी गेले होते. जेवण उरकून पुढील कार्यक्रमासाठी दादा बाहेर पडत असताना एका कार्यकर्त्यानं मोठ्यानं आवाज दिला आणि दादा I love you असं त्यांनी म्हटलं आणि मग यावर अजितदादांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. यामुळे उपस्थितांमध्ये हास्यकल्लोळ हा बघायला मिळाला.
I love you. I love you.
I love you.
I love.